जाऊ जय शिवराय आणि मी Mumbai chi sanjana. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर मी आज आली आहे गांधी मार्केटला. गांधी मार्केटला कपडे स्वस्त मिळतात. स्टॉल वगैरे बघा किती छान छान लावले ना, भारी. पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरी, ऊसाचा रस, छान असं चार रस्ता आहे, चारी बाजून गाड्या येतात. खूप सांभाळायला लागतं क्रॉस करताना. ही समुख हॉलची पाठीमागची गली आहे. इकडे पूर्ण सगळी खायचं किती स्टॉल लावलं ना, बघू शकता. भारी भारी कपडे खूप भारी भारी आहेत. 500 रुपयापासून सुरुवात आहे ड्रेस पीस, 5000, 10,000पर्यंत. पार्टीसाठी काय फंक्शन असेल तर त्यांच्यासाठी पण खूप भारी भारी ड्रेस मिळतात इकडे. लग्न कार्य वगैरे असेल तर. आणि नाईटी वगैरे 200 रुपयापासून सुरुवात आहे, 500 रुपयापर्यंत. मे महिन्यात गावाला जायचं आहे तर आतापासून थोडी थोडी तयारी करावी लागेल आपल्याला. मग थोडा टाईम भेटला तर थोडी शॉपिंग करून घेते, मग काही एक सोबत होत नाही आणि मग राहून जातं सर्व. थोडं थोडं आठवण येईल तेवढं आपण घेतला ना की बरोबर होतं, कारण 15 दिवसासाठी आपण गावाला जातो मे महिन्यात. आणि मग गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे, मुलांच्या शाळेच्या सुट्ट्या वगैरे पडतात, मग त्याच्यात आपण गोंधळून जातो, आपल्याला पण काय सुचत नाही काय घ्यायचं आहे काय नाही. मग आता निरात आहे तर आपण थोडी थोडी खरेदी करून ठेवतो, गावाला काय घेऊन जायचं आहे काय नाही, त्यासाठी आपली खूप धावपळ असतं. वर्षातून एकदा 15 दिवसासाठी सर्वच जातात, मग ते मुंबई खाली होणार, कोकण भरणार पूर्ण.
एक ही रेट आएगा आपको, ये वाला चाहिए ना?
एक सेकंड.
असा आहे गांधी मार्केट, छोटासा मार्केट आहे पण कपडे खूप छान छान भारी भारी मिळतात आणि सगळं मॉमेटिन लोकांचं आहे कपडं. कोंबडी पण आहे बघू शकता.